नमस्कार मित्रांनो, मी शलाका Ghar Gappa Familyच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही बघताय मित्रांनो आप्पे. तर हो, मी आज नाश्त्यासाठी ही Recipe बनवली होती, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात मी थोडं मॉडिफिकेशन केलं आहे, तर चला बघूया मी कशी बनवली ही Recipe. आदल्या दिवशी दुपारी मी डाळी आणि तांदूळ भिजायला टाकल्या होत्या. यासाठी मी 3 प्रकारच्या डाळी घेतल्या, चणा डाळ, सफेद उडदाची डाळ, मुगाची डाळ, हे 3 डाळी भिजत टाकल्या आणि तांदूळ. हे सगळं भिजत घालून मी रात्री झोपताना वाटून घेतलं आणि त्याच भांड्यात चटणी करायला घेतली. खोबरे, हिरवी मिरची, कोथिंबीर, 2 लसणाच्या पाकळ्या आणि थोडं शेंगदाण्याचं कूट, असं सगळं मी एकत्रित वाटून चटणी बनवून ठेवली. आणि चटणी मी फ्रीजमध्ये ठेवली. ते वाटण केलेलं आप्पेचं हे बाहेरच ठेवलं, ते फ्रीजमध्ये नाही ठेवलं. सकाळी उठून मी नाश्त्याची तयारी करायला गेली. आधी मिश्रण घेतलं, त्याला छान हलवून घेतलं, फेटून घेतलं. त्याला मस्त आंबूसपणा आलेला होता आणि फुलून आलं होतं छान मिश्रण. बघा मित्रांनो, मी यात खायचा सोडा किंवा इनो वगैरे असं काहीच वापरलं नाही आहे, फक्त चवीनुसार मीठ टाकलं आहे. त्यानंतर मी एका पात्रात थोडं मिश्रण त्यातलं टाकलं आणि माझ्याकडे कांद्याची पात होती, ती छान बारीक कापून मी त्यात टाकली आणि त्यात एकत्रित करून घेतलं. चवीनुसार त्यात मीठ टाकलं आणि एकत्रित करून त्याला साईडला ठेवलं. मग मी दुसरं पात्र घेतलं, त्यातही थोडं मिश्रण घेतलं व त्यात मी गाजर किसून टाकलं. आपल्याकडे ज्या भाज्या असेल आपण त्या किसून किंवा बारीक काप करून त्यात टाकू शकतो. त्यानंतर मी दुसरं पात्र घेतलं आणि त्यातही थोडं मिश्रण घेतलं आणि माझ्याकडे बीट उरलेलं होतं, त्याचंही किस करून मी त्यात टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकून एकत्रित करून ठेवलं. अशा तिन्ही भाज्यांचे वेगवेगळे भांडी करून मी किचनवर ठेवली. बघा मित्रांनो, अशा वेगवेगळ्या भाज्या आपण नेहमी वापरात घेत नाही किंवा खात नाही, त्यामुळे ह्या भाज्यांचा वापर कसा होईल, त्या शरीरात कशा जातील, म्हणून मी ह्या भाज्या आपेमध्ये टाकण्यास घेतल्या. आपल्याकडे ज्या काही भाज्या असेल त्या आपण याच्यात टाकू शकतो. लहान मुलांना देखील असे वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात, त्यामुळे मी असं बनवलं. बीट आणि गाजर त्यात टाकून वेगवेगळ्या कलरचे मी आप्पे बनवले. टिफिनमध्येही आपण लहान मुलांना असे कलरफुल आप्पे देऊ शकतो. बघा किती छान होतात ते. बघा मित्रांनो, आधी मी कांद्याचे पात असलेलं पात्र आप्पे बनवण्यासाठी घेतलं. आप्पे पात्र गरम करून त्यात थोडं तेल टाकून तेल त्याला लावलं आणि आप्पे बनवण्यास सुरुवात केली. बघा, एका साईडने व्यवस्थित झाल्यानंतर मी त्याला पलटी केले. एक एक आप्प्याला मी व्यवस्थित पलटी केलं असं आणि दुसऱ्या साईडनेही छान करून घेतले. त्यानंतर मी गाजराचं पात्र घेतलं, गाजराचं मिश्रण केलेलं पात्र घेतलं आणि त्याचेही आप्पे बनवून घेतले. थोडा वेळ लागला तरी चालेल, पण व्यवस्थित ते दोन्ही साईडने होऊ द्यायचे. खरपूस असे लालसर झाले पाहिजे, मग ते मधून शिजतात, नाहीतर मध्ये कच्चे राहतात. त्यामुळे व्यवस्थित शिजवून घ्यायचे, ते भाजल्यासारखे होऊ द्यायचे छान. बघा, गाजराचे झाल्यानंतर मी बीटचेही आप्पे तसेच बनवून घेतले.
असे हे तिन्ही प्रकारचे आप्पे मी बनवून घेतले. बघा हे आप्पे मी किती छान शिजवले, खरपूस असे भाजून घेतले, मस्त शिजले आणि त्यात ते बीटचा फ्लेवर खूप छान लागतंय. हे तुम्हीही नक्की असे आप्पे बनवून बघा, वेगवेगळ्या प्रकारामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकून, आणि कसे झालेत हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जी चटणी मी रात्री फ्रीजमध्ये बनवून ठेवली होती ती त्यासोबत खाण्यास घेतली. बघा मित्रांनो, ही नारळाची चटणी मी याच्यासोबत खायला घेतली, पण तुम्ही सांबारसुद्धा बनवू शकता यासोबत खायला, किंवा टोमॅटो सॉस वगैरे असं आप्पेसोबत खायला घेतलं तर खूप छान लागतं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.